नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनरल आणि स्पेशल जे बी एड अभ्यासक्रमाची जी प्रवेश प्रक्रिया आहे तर याच्या संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलला दिली जाते. त्यामुळे आजच चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कॉलेज ॲडमिशनपर्यंत कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. साधारणतः जी बी एड प्रवेश प्रक्रिया आहे तर याचे ऑनलाईन फॉर्म सुरू आहे. तर आता अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की B Ed C E T general आणि स्पेशल जे आहे तर याचे हॉल तिकीट कधी येणार, तर या संदर्भात आपण खात्रीशीर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर आजच्या या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर साधारणतः पाहायला गेलो तर M H T C E T तर याचं जे नवं शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे तर याच्यानुसार चोवीस तारखेपासून म्हणजे चोवीस मार्चपासून ते सव्वीस मार्चपर्यंत बी एड जनरल आणि स्पेशल याच्या अंतर्गत ज्या कॅन्डिडेटने फॉर्म भरलेले आहेत तर त्यांची परीक्षा चोवीस मार्चपासून ते सव्वीस मार्च अशा तीन दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे विविध ऑनलाईन जे परीक्षा सेंटर आहेत म्हणजेच जे एक्झाम सेंटर आहे तर त्या ठिकाणी ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे आता जर चोवीस तारखेला परीक्षा होणार असेल तर साधारणतः एक आठवडा अगोदर साधारणतः पंधरा तारखेपासून पुढे हे हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होणार आहेत. आता सध्या तरी कोणतीही अपडेट नाही आहे. तर लक्षात घ्या की सी ई टी पोर्टलवरती कोणतीही परीक्षा असेल तर साधारणतः सात ते आठ दिवस अगोदर हे हॉल तिकीट पोर्टलवरती उपलब्ध करून दिले जातात. त्यामुळे लक्षात घ्या चोवीस ते सव्वीस दरम्यान जर परीक्षा असेल तर लक्षात घ्या की पंधरा तारखेनंतर हे हॉल तिकीट उपलब्ध करून दिले जातात. एका दिवशी सगळ्यांचे हॉल तिकीट येत नाही आहे. जशा शिफ्ट ह्या आहे चोवीस, पंचवीस, सव्वीस तशा प्रकारे दिवसावाईज ह्या जे हे जे हॉल तिकीट आहेत ते पोर्टलवरती उपलब्ध होत असतात. तर अशा प्रकारे हॉल तिकीट संदर्भात म्हणजेच हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आणि मदत आणि तसेच हॉल तिकीट कसे download करायचे तर याचं संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. तर अशा प्रकारे साधारणतः पंधरा मार्चनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जे candidate B Ed C E T देणार आहेत त्यांच्या लॉग इनमध्ये हे जे हॉल तिकीट आहेत उपलब्ध होतील. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर सर्व माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे बी एड अभ्यासक्रमासंदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.